मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त बदलापुरात अनेक विकास कामांचा भूमिपूजन सोहळा नुकताच पार पडला बदलापूरच्या शिरगाव परिसरातही तब्बल साडेपाच कोटींची विकास विकासकामं आता करण्यात येणार आहे यावेळी ये प्रभाग क्रमांक सेहेचाळीस मधील माजी नगरसेविका प्रतिभा गोरे आणि विभाग प्रमुख सुभाष गोरे यांच्या पाठपुराव्यानं रस्त्यांचं करन कॉन्क्रीटीकरण करण्यात येणार आहे प्रतिभा गोरे आणि सुभाष गोरे यांनी परिसरातील रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण व्हावं यासाठी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्याकडे पाठपुरावा केला होता अखेर मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते विकास कामांचं भूमिपूजन पार पडलं परिसरातील रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण आणि परिसरात बेंच बसविण्यात येणार असल्यानं सुभाष गोरे आणि प्रतिभा गोरे यांच्या पाठपुराव्याला आता यश आलंय माननीय या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी नाही आमच्या गोरे मॅडम या विभागाच्या नगरसेविका होत्या त्यांच्या माध्यमातून बऱ्याचशा दिवस सुभाष गोरे अरुणजी सुरवाल यांच्या माध्यमातून बरेचसे रस्ते बदलावर शहरातले कॉंक्रिटीकरण झालेले होते आणि या प्रभागात थोडेसे रस्ते कॉंक्रटीकरणाचे बाकी होते आणि याचा पाठपुवा सुभाष गोरे अरुण सुरवाल आणि गोरे मॅडमनी करून या विभागामध्ये दलित वस्तीच्या माध्यमातून चार कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे एक कोटी रुपयाचा ठोस मंजूर झालेला आहे आणि पंचवीस लाखाचा निधी नगरोत्थान या योजनेतनं मंजूर झाले अशी सव्वा पाच कोटीची कामं या विभागात आज सर्व प्रक्रिया टेंडर होऊन वर्कआउटर होऊन उद्यापासून ही कामं चालू होणार आहेत दीड ते दोन महिन्यात पूर्ण वाढ डांबरमुक्त होईल तसंच या विभागाला वीस बेंचेससुद्धा देण्यात येणारे ज माननीय या राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा पैसे दिले असे विविध विकासाची कामं म्हणजे शिरगाव कात्रप ते शिरगाव ही विकासाची गंगा आम्ही जेव्हा निवडणुका लढलेलो होतो त्यावेळेस सांगितलेलं का हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे या बाले किल्ल्यामध्ये कोणीही घुसखेरी करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांची डाल शिजणार नाही आहे हे जे विकासाच्या कामातनं आम्ही साध्य केलेलं आहे ज्या निवडणुका होते त्यावेळेस मी स्वतः या विभागात शब्द दिलेला होता की सर्व रस होता रस्ते हे डांबरमुक्त होतील आणि त्याची आज पूर्तता माननीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्या माध्यमातून होत आहे शिरगाव समर्थनगरमधील रस्त्याचं भूमिपूजन झालं वामनदादांच्या हस्ते ही चांगली गोष्ट आहे आणि शिवसेनेने जेवढी आपली वचनबद्ध केली होती त्यातली कामं सगळी पुरी झालेली आहे शंभर टक्के आत्ताच कळलं की काँग्रेटीकरण वगैरे सगळं करत आहे ती फार आनंदाची गोष्ट आणि आज एकनाथ शिंदेसाहेबांचा वाढदिवस त्या गोष्टीने औचित्य साधून चांगला कार्यक्रम आमच्या विभागात झालेला आहे प्रतिनिधी श्रद्धा ढोबड्या बदलापूर